श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? तर अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि आई भगवतीच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजची आजचा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्राविषयी आपले व्हिडिओ चालू झाले आहेत. तर नवरात्रीच्या आधी आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. आता बरेच उपाय मी सांगणार आहे, त्या त्यातून तुम्हाला असं नाही की प्रत्येक उपाय तुम्ही केलाच पाहिजे, परंतु तुम्हाला जी समस्या आहे त्याप्रमाणे तुम्ही हा हे उपाय करायचे आहे. आणि उपाय करत असताना उपायासोबत आपल्याला मेहनतही करायची आहे, तरच आपल्याला या आपल्या प्रयत्नांना यश मिळणार आहे, आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदणार आहे. तर काय करायचं आहे, नवरात्रीच्या आधी आपल्याला एक अगदी एक एकदम छोटीशी चांदीची डब्बी आपल्याला विकत आणायची आहे. म्हणजे लहानात लहान जर वस्तू आणली, म्हणजे लहानात लहान जरी डब्बी आणली तरीही चालेल, परंतु चांदीची डब्बी आपल्याला आणायची आहे. चांदी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला चांदीची डब्बी आणायची आहे. आता ही डब्बी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि ती उन्हात वाळवायची आहे. आता उन्हात का वाळवायची, तर तिला रिचार्ज केलं जातं. जर आपण क्रिस्टलच्या याच्यात असाल, क्रिस्टल जर आपण आणलं तर ते क्रिस्टल जे या प्रकारचं क्रिस्टल असतं, ते क्रिस्टल जर आपण वापरत असाल तर ते क्रिस्टल आपण काय करतो, दर आठवड्याला म्हणा, पंधरा दिवसाला म्हणा, ते धुवून स्वच्छ पाण्याने धुवून उन्हात ठेवत असतो, जेणेकरून त्यातली जी पावर आहे ती जागृत होत असते. म्हणून ही डब्बी काय करायची आहे, तर आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे. आता उन्हात ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन वेलची आणि थोडीशी हिरवी बडीशोप, म्हणजे जी भाजलेली किंवा तिच्यावर प्रक्रिया झालेली नाही, दोन वेलची आणि बडीशोप आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे. आता त्या ती डबी आपल्याला लक्ष्मी मातेच्या चरणावर ठेवायची आहे. तुम्ही नऊ दिवस ठेवा किंवा घट घटस्थापनेच्या पाचव्या माळीला ठेवा, सातव्या माळीला ठेवा किंवा मधल्या कोणत्याही दिवशी ठेवली तरी चालेल, कारण नऊ दिवसाचे न नवरात्रीचे नऊ दिवस सर्वही खूप म्हणजे चांगला योग आहे आई लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी. आता ते लक्ष्मी मातेच्या चरणावर ठेवल्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर ज्यांना शक्य नाही त्यांनी ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. आणि ही डबी नऊ दिवस ठेवल्यानंतर ती डबी नंतर आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. याने तुमच्या घरामध्ये तुमच्या जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये खूप भरभराट होईल आणि तुम्हाला नक्की अनुभव येईल. खूप अनुभव सिद्ध उपाय हा आहे, नक्की करून बघा. ही डबी एक वर्षभर आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. दिवा दीपावलीला लक्ष्मीपूजनाला या डबीची ही पूजा आपल्याला करायची आहे. ती डब्बी उघडून बघायची नाही, तशीच तिची पूजा करायची. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण घटस्थापना करू तेव्हा त्यातील ज्या वस्तू आहे, वेलची आणि बडीशेप, त्या आपल्याला विसर्जन करून नवीन त्यामध्ये भरायच्या आहे आणि हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. कारण लक्ष्मी मातेला वेलची आणि बडीशेप हे अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण या गोष्टी करायच्या आहे आणि त्याने पैशाचा ओघ जो आहे तो तुमच्याकडे सतत चालू राहील. त्याचप्रमाणे दुसरा उपाय आहे, या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे सात, चौदा, एकवीस जितके जमेल आपल्याला तितके पाठ आपण करायचे आहे. नवार्णव मंत्र मी जो सांगितला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, काय करायचं आहे आपल्याला जप करायचा आहे. त्याने काय होईल तर ची आई भगवतीची कृपा आपल्यावर सतत राहील. त्याचप्रमाणे सिद्ध कुंची कुंजिका जे स्तोत्र आहे ते आपल्याला रोज जर पठण करता आलं तर खूप अतिशय उत्तम. आजपासून जर मोबाईलवर लावून आपण ते ऐकलं तर ते आपल्या थोडंसं तोंडात बसून जाईल आणि आपल्याला वाचण्यास सोपं जाईल. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी मोबाईलवर लावून देवासमोर बसून जरी सेवा केली तरीही चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं जी मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की अखंड दिवा हा आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर असे काही उपाय आहे. त्याचप्रमाणे अजून एक उपाय आहे की आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना या नवरात्रामध्ये केलेली अतिशय उत्तम असते. मला वाटतं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये मंगल कलश स्थापन कसा करायचा याची माहिती दिली होती, तरी पण आज थोडीशी माहिती सांगते की या नवरात्रामध्ये ज्यांच्या घरामध्ये मंगल कलश आहे त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी त्याची स्वच्छता करून त्याचे तांदूळ पाणी बदलून घट स्वच्छ, तांब्याचा जो तांब्या आहे तो स्वच्छ करून पुन्हा स्थापित करा. ज्यांच्याकडे नाही त्यांनी पाचव्या माळेला, सातव्या माळेला किंवा कोणत्याही माळेला तुम्ही त्याची स्थापना करा. त्यासाठी कोणताही दिवस अशुभ नाही, नवरात्रीचे नवही दिवस शुभ आहेत. त्याचप्रमाणे या मंगल कलशामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, म्हणून या मंगल कलशाची स्थापना या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये नक्कीच करा. आणि येणाऱ्या नवरात्रीमध्ये तुमच्याकडून स्वामी समर्थांची, आई भगवतीची खूप खूप सेवा घडो आणि त्या सेवेचं फळ म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर आणि महत्त्वाचं म्हणजे आनंद सर्वांना प्राप्त हो अशी आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये बस इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.